वा, मस्त वाजवतो. अरे तुझ्या बादचा लगीन आहे. वाजीव वाजीव, तुझ्या आईला वाजीव.
हाय भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपण चाललोय रानामध्ये फिरायला. कांडा बिंडा भेटतात का बघ खाला. भाऊ आहे, दादा आहे, वहिनी आहे, सगळी आहेत, खूप आहेत. बघू, मला तर काय भेटणार नाही कांडा असं वाटतंय. भेटली तर तुम्हाला सांगतो.
कंडा कंडा म्हणजे शहरी भाषेत करवंद.
ते शासकीय सांगतात, जरा वैज्ञानिक त्या नको आपल्याला. आपण कसं गावठी माणसं आहेत ना. सो भेटू आता कांडा बिंडा भेटले होती तिथं. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता इथे सुजित शिर्के सगळं ते आणि दशरथ दादा ते खाऊ आणलाय. खाऊ काय काय आहे हे बघा.
हे बघा खाऊ.
<laughs> आणि तुम्हाला पुढे गेलो दाखवतो भाऊ आणि वहिनी. बघितली नसेल तुम्ही कधी, ती गावात नसतेच कधी.
हे मग
ती डायरेक्ट शहापूर तालुक्यात असते, डायरेक्ट तालुक्यात. <laughs> तो तर आता इथून तुम्हाला रोड दाखवतो. ही आमची बोरणी विहीर. इथं पाणी बिणी आम्हाला प्यायला भेटतंय. हे बघा. हा गेला मोबाईल ना. आता चढू. खूप अवघड असं रोड इथून झाला.
ही बघा, आमच्या झाडाला नवीनच पाना फुटलेली आहे.
इथं म्हणजे असा शेतातून रोड आहे. तू कन्या बोत्री उंदराने दात खाल्लं तिचं ती बघा.
पदर का आवडते?
हा,
तुम्ही खूप घाणेरडे मुलं आहे.
तिच्या आपण प्रतिक्रिया नंतर घेऊ. तिला डेंजर आहे ती. खूप आघाव आहे, आघाव बोत्री आघाव आहे ती.
ती आता काही दिवसामध्ये भांडी घासायचा कॉन्ट्रॅक्ट घेणार आहे.
ही बघा, भांडी घासायचा कॉन्ट्रॅक्ट घेणारी.
घर झालं तिला तर ताप आले पाहिजे.
हो मा.
तर मित्रांनो, इथं आता आलो आम्ही. ही कोणती रे जागा, हिला काय बोलतात?
सपाट जागा, सपाट सपाट जागा आहे.
सपाट जागा. ही इथं जांभूल, जांभूल नाही पिकली बागला पिकला नाही गो आंबा. आता हो डोंगर चढाची माझी खूप अडीच कांडी वालेली आहे, तरी आपण प्रयत्न करू.
ते जुगल्यात तुमचा रोहित शर्मा.
बाबा बाबा, किती आला इथं.
बाबा बाबा काय फायदा नाही, पडला पाहिजे.
एकाचा पण नेम लागत नाही, काय फायद्याचं नाही तुम्ही.
व्यवस्थित.
शेवटी तुम्ही खांडीतली आहेत ना माणसा.
पडले.
आंबे पडले.
आंबे पडलेले आहेत भगवान भाऊच्या शाळेत. एकच फटका, दणदणीत फणफणीत, चिलीम झुटका, इमल गुटका, दणदणीत फणफणीत दोन आंबे.
चला टाळ्या वाजवा, चला.
दोन आंबे फक्त भेटलेले आहेत, ते पण भगवान भाऊच्या नशिबात होते. हे काय कामाचेच नाही आहेत.
तिकीट नसतील ते.
आता मी शोध लावतो बघा. अशी अशी दगड घासली का आग पेटलं ना.
हे तीन आंबे पडलं.
कच्चे आहेत का? मग काय फायदा पडतो त्याला?
One shot three three mango. पिशवी आणलंस ना? हे थांब, ती दाद लागेल.
पिकायला आलेत ते ना.
हे आतमध्ये पडलं जा.
हो काय पण चल. नो, इकडं पिवळं पिवळं आंबा झालं, त्याच्यामध्ये दिसत होतं. इथं हिरवे हिरवे पानांच्या मध्ये आंबा दिसत नाही, म्हणजे आंबा बागा डायरेक्ट हाताशी लागलेत. हे बघा, तुम्हाला डायरेक्ट नेतो आंबे जवळ.
ओ my.
बघा,
मी तो बोललो ना, तो बदला तुझ्या.
हे बघा.
थांब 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 थांब. अच्छा गावात चांगली दम नाही राहिला.
धर रे, धर असं, धर असं, धर. अरे धर ना.
नाही, मी धरतो. अहो धणी, आंबे.
ए, धर रे असं तू.
आंबे.
तू त्यातरी काम कर आता. चालेल ना?
हा हा, एक करू ना खाली.
थांब रे.
हो धनी, आंबे पाचा.
थांब रे, खाली.
ए, झाडाचे आंबे कसे गोल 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 गोल. हे आंबे उलट
तू माझ्या नको ना फेकू, खाली ठेव ना.
घे, उडी मार. तू कमी झाला असतं झाला.
ए, घे ना रे, एवढं वाकवलं ना.
थांब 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 थांब, वाकव. वाकवलं ना.
तुला बारीक नको तोडू, हे बघ इथं मोठं मोठं आहे.
आम्ही मोठे मोठे आंबे घेतो.
काटा आला का? थांब थांब, तिथं लागेल.
दोघं पण मोबाईल मध्ये बसत नाही.
गाईज, ही बघा, अश्मयुगामध्ये जेव्हा अशी दगडील दगड घासला ना, तेव्हा आग लागली होती. पण आजकाल कसं आहे, माणसं ते एवढी आहे ना, कधी आपोआप आग लागून जाते.
ए वरती असं बस कर.
ते बघा किती मोठे.
हे थांब थांब, मला 2 दिवस थांब आंबे.
इथे मी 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 फांद्या गेली. ए, मी नाही गेली ना. याचा घ्या तो.
तुझ्या लईच होतं ना का गं?
ए ते दाखव रे, ते मी नाही बाबा, वस्तू आहे ती.
आंबे आज पाडले.
मग त्याच्यासाठी चालला नाही या.
ए
आयला.
आम्ही आज पाडले आंबे.
हे बघ, हे छोटे छोटे होते, कोणी तोडलं
हा
एवढे छोटे कशाला?
दीदी आहे दीदी, ते आंबे होत आपल्या थंबनेलला उपयोग
आंबा खाली करायचं आहे ना, कॉन्ट्रॅक्ट घेतलाय ना.
अहो ते वरती राहत नाही फसत.
येते. ह्या दगडीचं काय करायचं, चोलायचं का मारायचं?
ए द्यावा परमेश्वरा, नको रे ते आंबे, डायरेक्ट रत्नागिरीचे पेटीचे आंबे.
गाईस सर्वांनी गाईस इकडे लक्ष द्या. या दगडीचं काय करायचं सांगा, चोलायचं की मारायचं एवढं सांगा मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
ते कुठे रे वरती लय मोठे
आणि इथपर्यंत आवडलं असेल ना लाईक करा, शेअर करा.
यो दगड बिगर फोडून टाकील.
वरीला ताकद नाही रे विषय.
लय काम करून करून.
बघ कहा पे नजर और कहा पे निशाणा.
थांब मी येतो.
ते बघा, एवढे आंबे मिळले आहेत आपल्याला.
एवढी तुम्ही वाळकांचे सगळे काय वरी
इकडे दाखव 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 त्यांना, दाखव त्यांना, खायला भेटत दाखव.
काय मोठं आंबा आहे ह्यो?
इकडे थांब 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 थांब
हे बघा, एवढे आंबे मिळले आहेत आपल्याला फॅमिलीना.
थांब थांब, मी किती वरतो दुसरं.
आता बघा.
दीदी दीदी आंबा
गाडी बघ किती मोठी घेतली.
आण ना दीदी, पटकन नाही धावायचे, तू पडू नको. थांब ना, जादू दाखव, थांब ना,
ए, भेटला. एक बार जो मैं कमेंट भी कर ली वो मेरी खुद की भी नहीं सुनता.
दाखव. ओ लाईक करो, फॉलो करो.
लाईक करो, ठोक ठोक के लाईक करो, च्या मायला होऊन खर्च.
थांब बदाम काढू दे.
ठोक ठोक के लाईक करतो, च्या होऊन खर्च.
तर देखो, हमारे पास इतने आंबे हैं.
जी 24 तास डायरेक्ट तुमच्यासाठी रिपोर्टिंगला आलेली आहे. जी 24 तास डायरेक्ट रिपोर्टिंग.
काका, इकडे दाखवा.
नारायणगाव मध्ये भेटले खूप आंबे.
हा बघा, हा हापूस आंबा. हा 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 आता बोट दिसतो का? हा बघा, हा बघा, हा हापूस आंबा.
इकडे बघा, एवढे आंबे आपल्याला मिळले आहेत. अजून आंबे तिकडे आहेत, अजून आंबे अजून तिकडे आहेत.
इथे हृदय तुटल्या कारणाने तो हृदय अर्ध झालेला आहे.
आंबे
या इकडे आता आपण भरून घेणार आहेत. बघा कसे भरणार आहेत.
ओके
तर ते तिकडे तोडायला घेतलेत आंबे, तर बघा कसे तोडायला.
मी आंबे बघतोय. वे ब्लॉक टाकलं समजलं का? आंबे कोणी चोरलं?
कोणता आहे आंबे?
अशी धार लागले, ती धार कुठे कुठे गेले माहित नाही.
ए बाबा, आंबा आहे कोणाचा पण
तुम्ही विचार करू नका पुढचा.
काय नाही, मग तुमचाच आहे ना तो. काय टेन्शन आहे तुम्हाला?
तर बघा इकडे कसा आंबा भरायचा.
तुमचाच आंबा उतरवला.
तुम्हाला तेवढा असला का तुम्हाला लई मजा वाटते धार.
हाताशी भेटले आंबे, आम्ही खाऊ तर खूप आंबे.
दाखव आंबे.
ह्यो कॅमेरा म्हणलं एक रुपयाचा आंबा भेटणार नाही. तो बोलतो मी डायटिंग होय.
टाका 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 टाका.
पिशवी पाठवली तुझी, आता पिशवी पाठवला आली जी.
अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आंबा इथे आलेला आहे.
आणि तो मी आता घेत आहे.
लाईक करो, शेअर करो.
ठोक ठोके नाही करू जायला हो दे खर्च डायरेक्ट होऊन दे राडा.
मम्मी, आधी पिशवी फाटली, आता हे आंबा काय करायचं?
मग आपल्याकडे आहे पिशव्या ना पिशव्याच.
आहे आपल्याकडे पिशव्या.
काका, आणा इकडे पिशवी.
Oh my God, this is आंबा.
This is the आंबा पाराटी पाराटी.
छोटूसा छोटूसा आंबा.
एकच द्या.
एक याच्यामध्ये टाक, दोन घे
मित्रांनो मित्रांनो,
हे बघा, ही काठी आहे, काठी.
तुझ्याकडं.
मी या काठी घालेत आंबा पाडणार. बघायचं तुम्हाला.
एक आंबा दुसऱ्या आंब्याला पाडत आहे. सॉरी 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 सॉरी, एक कलिंगड एवढूशा आंब्याला पाडत आहे.
हा भेटला. हे लांब. एवढी नाही काढायची. तिकडं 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 तिकडं.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
इकडे भगवान भाऊनी झोड घेतली नुसती आंब्यावर. नुसती झोड ही बघा. हा मारू का
बस झालं.
भाऊने टायटनला भाऊने टाकली
मग काय करायचं?
तुमचं आंबा आहे जर नाही मला दादा.
दुसऱ्या टाकला, भाऊने टाकली आंब्यावर जोड. आंबेच आंबे.
इकडे द्या इकडे.
असं टायटल टाकलेलं फेमस होईल.
हा दादानी टाकली आंब्यावर जोड.
धरा असा.
वहिनी वहिनी असं धरून ठेवलं हातात. तो थंबनेलला फोटो लावू आपण. बघ कसा आपण शाळेमध्ये कसा करायचो.
आम्ही पुढे वर्चस्व करत आहोत, पुढे आम्ही चालत होत आता. आणि बघू आमची काय वनवास चालू आहे बघा, रामाचा वनवास. काठी घेऊन डायरेक्ट आता डायरेक्ट कुठं कुठं जायचा.
आपण
थांबा बाबा, मला पुढे.
हे बघा बोत्री दिसते ना, दिसते बोत्री.
तुम्हाला या फुलाचं वैशिष्ट्य माहिती आहे का?
अजिबात नाही. काय द्या
बघा याला
ते फक्त आम्हाला एवढंच माहिती आहे, हा असं घ्यायचा आणि फोडायचा.
इकडे बघा, हा जो वनस्पती आहे, ही वनस्पती आपण हनुमंत महाराज यांच्या गळ्यामध्ये टाकतो. आता का टाकतो याचा तुम्हाला हिस्ट्री म्हणजे इतिहास माहीत का?
गुगलला टाकू शकता तुम्ही. आता आमच्याकडे सध्या टाइम पण कमी आहे, नाही तर आम्ही तुम्हाला सांगले असता.
तर सांगितलं असतं, पण आता.
ती माणसं खूप मागे राहिली, त्यांच्याकडे आंबे आहेत म्हणून ते आता पळणार आहेत मागच्या मागे वाटतं. सो त्यांच्याकडे नाही राहायचा. ती पळाली तरी भेटतील, घरचीच आहेत ती, कुठं जाणार जाऊन जाऊन.
ते त्या बाजूचे ते पिकायला आलेत ना, ते येलो
आम्ही जाऊ.
मित्रांनो, आता एवढा मोठा डोंगर, माझ्यासाठी डोंगर, यांच्यासाठी साधा बारीक दे रोड आहे.
मग एक काम करू,
तर मी आज चढून आलोय आणि आता तुम्हाला एक मी असा व्ह्यू दाखवणार आहे ना गावाचा, जाम डेंजर.
येस, तुझी व्हिडिओ बघता बघता खाली कमेंट भावा पहिले पण श्वास घे.
मित्रांनो, आता आम्ही आमच्या गावातील डॅम आहे तिथं आलोय फिरत फिरत. आता आंबे आंबे आम्ही घेतलेत आणि भाऊ आपल्याला जरा डॅमचं सविस्तर माहिती सांगणार आहे का पावसाळ्यामध्ये किती डॅम भरतो वगैरे. सो चला त्याच्याकडं आता डायरेक्ट जाऊ आपण. तर मित्रांनो, आता भाऊ भेटलेले आपल्याला. भाऊ सांगेल आपल्याला आता का डॅमचा किती पाणी भरतो कसं काय. भाऊ सांग.
हे बघा, हे पहिले आंबे महत्वाचे,
<laughs>
आंबे महत्वाचे.
त्या आंब्यात तुझं चालू आहे.
आपल्या बंधाऱ्याचा जो पसारा आहे तो बघा, त्या शेवटच्या टोकापासून तर त्या आंब्याच्या टोकापर्यंत असा आपला बंधारा परिपूर्ण भरलेला असतो. काही महिन्यांच्या उन्हाळ्यातील काही महिन्यांमध्ये ते पाणी कमी कमी होते तर, आणि अशा तऱ्हेने आज आपल्या मेच्या 11-12 तारखेपर्यंत इथपर्यंत पाणी दिसतंय तुम्हाला बघा.
आणि एखादा कोणी हा एवढा हा इथपर्यंत पाणी येऊ शकतो
भविष्यात हे अजूनही कमी होत जाईल.
आणि जर तुम्हाला हा पसारा बघायचा असेल तर कसारा पकडून आसनगावला उतरून तुम्ही इकडे हा पसारा बघायला येऊ शकता.
इथपर्यंत.
धन्यवाद. अच्छा,
आणि मित्रांनो, इथे गावातली पोरं ना किंवा शेजारील गावातली पोरं खूप अशी येतात आंघोळ बिंघोळ करायला. आणि इथं पार्टी बिर्टीला येतात.
ती कॅमेऱ्यात बघून बोलायचं, कॅमेऱ्यात बघून.
तो आंबा आहे ना तिकडे, तर त्या आंब्याकडे पण पार्टी बिर्टी करतात येत. आणि आम्ही कधी लॉकडाऊनच्या वेळेस तिथे यायचो पवायला. आमची जागा ठरलेली तिकडे. आमची गँग म्हणजे ब्लॉग बघत असेल तर दीपक विषय, अप्पा आणि जयेश विषय, हे सर्व आमची गँग होती लॉकडाऊनची. पोवायला यायचो तेव्हा आम्ही. सो आता तुम्ही सिनेमॅटिक बघा डॅमचे.
हे जाशील.
सो
घे
कुठून इकडे बघ.
कुठं पण मार. ती तुझ्यापेक्षा डेंजर आहे,
तर मित्रांनो, आता आम्ही डॅम बी मध्ये फोटोशूट केलेलं आहे इथे.
ती तुझ्यापेक्षा डेंजर. त्यानं पल्लू का काय करू आता.
हा मित्रांनो, जरा त्या ठोकाला आलेले आहे जरा माणसे, ती माणसे आहेत खूप डेंजर.
थांब थांब, दाखव, मी बोलतो.
हा आता माझ्या याचे धारा पकडणार आहे तुझी शिरके, तो पण काही दिवसात ब्लॉगर होणार आहे, पण त्याला सपोर्ट अजिबात नाही करायचा.
तुम्हाला फ्लॅमिंगो पक्षी बघायचे का?
जाऊन
थांबा दाखवतो. हे बघा,
येशील का?
हे बघा फ्लॅमिंगो पक्षी. म्हणजे ते कधी कधी हिवाळ्यात, पावसाळ्यात, उन्हाळ्यामध्ये अशी येत असतात हे इथे. आणि ही आमची गाबरा,
ब्लॉग नाही का बघलास तुम्ही?
पुढे दोन लव बर्ड्स, त्यांची बारीक लव बर्ड, आणि हे दोन सिंगल पक्षी आहेत.
फिल्टर लावलेले आहे आणि मामा लोकांनी येतो.
असा पुढचा तो आहे तो.
अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा बघा पक्षी तिथे आलेले आहेत. हे बघा, आणि ते वरती दोन आहेत ना, ते हे करतात, ते जेवढे असतील ना त्यांच्या जिरत नाही, मग ते शतपावली करतात. सांगू किती वाजून किती मिनिटांनी? 6 वाजून 50 मिनिटांनी शतपावली करायला निघालेत. दुपार असं आहे ते.
ए कॅमेराला तोंड झुमत तुझा.
आणि हे बघा, हा आमचा फ्लॅमिंगो काका. हा हा
इकडून कुठे झाली तुम्ही एवढं वर्ष?
अतिशय युनिक
चल ना, अरे घरी चल ना, तिकडं चेंबर मधून त्या वहिनीला त्या बघा पखरू आणि पखरू
हा आकाश. हाय गाईज, हा बघा, हे बघा उडतंय कसं. बघा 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 बघा, अगं बाई माझे बघा उडतंय ते.
अशी जरा स्टेथोस्कोप असत तर
आणि ही बघा शांताबाई, टाक ना.
कुठे?
ठीक आहे, शांताबाई
शांताबाई बघशील ना.
हो, this is very branded Shantabai,
डांग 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 डांग.
तुला आहे तुम्हाला
Shantabai.
माईचा हल्ला ठेवा.
आणि तिथे आपले सबस्क्रायबर आहेत ते बघा.
बोलायचं होता आता आपल्याला भेटलेली आहे शांताबाई.
मित्रांनो, आता आपल्याला भेटलेली आहे शांताबाई. टांगडांग डांगडांग डांग. शांताबाईला घेऊन चाललेलो आहे आमच्या घरी भांडी धुवाला. माझ्या मम्मीला भांडी धुवायचे नाही म्हणून शांताबाईला घेऊन चाललोय भांडी धुवाला.
हे बघा, राजस्थानमध्ये आपण आलेलो आहे. हे काटेरी वन, तुम्ही भूगोल वाचलेला असेल, पण हे भूगोलात नाही आहे, हे तुम्हाला पुस्तकात भेटेल, भूगोलमध्ये नाही भेटणार.
शांताबाईला
आम्ही आता आग लावली होती, तर त्या आगीच्या धुरावर आमचं विमान आलेलं आहे. त्यांनी इथे पुढं लँड केलेलं आहे, इथे जागा नसल्यामुळे. तर आम्ही एवढे प्राणी पक्षी घेऊन चाललेलो आहेत <laughs> विमानामध्ये. आणि हे आमचं छोटं पाखरू ते पण आहे, ते चुकून भटकलं होतं, त्याला आम्ही कर चालू.
मला. तर मित्रांनो, आता आम्ही एवढा लांबून चालत आलोय तर आम्हाला ताण लागले. तर याला पळसाची पानं बोलतात, यातून पत्रावली पण बनवतात ना तो पान, तर ते आम्ही आता घेतलं आणि गल्लास म्हणून आम्ही त्या चेंबरमधून पाणी पिणार आहेत.
आणि
सो तुम्ही बघत राहा पुढे, अजून कंटिन्यू राहा. ब्लॉग तर वाढणार नाही पण असू दे, जमताय तसा करतो. व्हिडिओ आवडली लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि कमेंट चांगल्या करा, काय पण वाईट करू नका, नांद करू नका, नांद ठोके मारूच्या मायला मध्ये खर्च.
आणि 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 ही टिपी अगं बाई थांब थांब, तुला नाही जमत, थांब, तुला नाही जमत आहे.
अतिशय अतिशय वेगळा असा प्रकार आम्ही केलेला आहे. लाईट गेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुमच्या सासू.